जो जनता देईल तोच निकाल असतो.
मोदीवरनं सगळं आहे, मोदी सगळं करतोय, कोर्ट सगळं तेच आहे, मोदीच ऐकलं.
कालचा जो निकाल लागला आपल्या लोकशाहीला काळीमा फासणारा दिवस होता.
आता खरी शिवसेना म्हणजे आता यांची शिंदेची झालेली आहे.
नाही, निकाल योग्यच आहे. शिंदे सरकारचं सरकार चांगलं आहे ना.
जे झालं ते एकदम योग्य झालं.
शिवसेना खरी शिंदेचीच वाटते.
गेली 1 वर्ष 8 महिने जनता ज्या निकालाची वाट बघत होती तो अखेर 10 जानेवारीला लागला. विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांनी हा निकाल दिला. या निकालात शिंदे गटाचे 16 आणि ठाकरे गटाचे 14 आमदार पात्र ठरलेत आणि खरी शिवसेना चिन्ह कोणाचं हे सांगताना राहुल नार्वेकरांनी eknath shinde यांचीच खरी शिवसेना आहे असा निकाल दिला. तर याबद्दल नागरिकांचं काय मत आहे, जो निकाल नार्वेकरांनी दिला त्याबद्दल जनतेच्या मनात नेमकं काय हेच आपण जाणून घ्यायचं आहे.
नाही, निकाल योग्यच आहे. शिंदे सरकारचं सरकार चांगलं आहे ना, किंवा मुख्यमंत्री म्हणून ते योग्यच आहे. आणि पब्लिकला जरी विचार केला तरी शेवटी नागरिकांचा विचार आणि नागरिकांच्या समस्या महत्त्वाच्या आहेत ना, ते सोडवलेच पाहिजे ना. ते त्यामुळं आता ते वरच काय लेवलनी काय का असं, पण नागरिक म्हणून शिंदे योग्यच आहे, चांगली व्यक्ती आहे शिंदे सरकार.
काल जो निकाल लागला सत्ता संघर्षाचा, त्याच्यावर नागरिक म्हणून तुमचं मत काय, तो योग्य होता का किंवा निकालावर तुमचं मत काय?
नाही, अयोग्य आहे आणि मला असं वाटतं की Uddhav ठाकरे जे आहे तेच बरे होते आणि पुढे पण तेच बरं राहणार आहे.
आता खरी शिवसेना म्हणजे आता यांची शिंदेची झालेली आहे, कारण त्यांची मेजॉरिटी आहे त्यांच्याकडे आणि विधानसभेने निकाल दिलेला आहे, त्यामुळे ते शिंदेचंच हे आहे.
म्हणजे कालचा निकाल बरोबर आहे असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच.
कालचा जो निकाल लागला आपल्या लोकशाहीला काळीमा फासणारा दिवस होता. लोकशाही आपली धोक्यात आली आहे आणि यासाठी 2024ला सर्व महाविकास आघाडीला सर्व जनतेने सपोर्ट करावा आणि ज्या मतपेटीतनं आपण आहे याला या विरोध करू असं यांनी कोर्टाने परत या अध्यक्ष महोदयांनी जो निकाल दिला यांनी काही होणार नाही आहे. मतपेटीतनं या सरकारला आपण धडा शिकू एवढंच माझं म्हणणं आहे.
जे झालं ते एकदम योग्य झालं. जे बहुमतामध्ये जे आहे, जसं शिंदेंनी सांगितलं ते एकदम योग्य झालेलं आहे, त्यांच्या बाजूने निकाल लागलेला आहे, त्यामुळे जे झालं ते व्यवस्थितच झालं ते.
विधानसभा अध्यक्षांनी त्यांच्या वतीने जो निकाल दिला आहे त्याच्यात दोघांचेही आमदार अपात्र नाही आहेत असं त्यांनी म्हणलेलं आहे. आणि खरी शिवसेना एकनाथ शिंदेंची, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची आहे असं त्याच्यात निर्वाळा दिला आहे. आणि ह्याच्यातनं बेसिकली असं झालं की भाजप शिवसेनेची युती असताना नंतर Uddhav ठाकरेंनी विश्वासघात करून ती युती तोडून दुसरी ह्याच्यात काय महाआघाडीमध्ये सामील झाले.
ह्या दृष्टीनं काय निकाल आहे तर जनमताचा अनादर केलेला आहे त्यांनी, असं एकंदरीत दिसतं.
आता आजच्या हिशोबाने जर विचार करायला गेलं तर जो जनता देईल तोच निकाल असतो.
मला काय नाही वाटत, मला वाटलं की Uddhav साहेबाला भेटेल म्हणून, Uddhav बाळासाहेब ठाकरे यांचीच खरी शिवसेना आहे. म्हणजे हे काय वरून मोदीवरनं सगळं आहे, मोदी सगळं करतोय, कोर्ट सगळं त्याचंच आहे, मोदीच ऐकलं. नार्वेकर हे निकाल देणारच नाही, त्यांनी लिहून दिलं आहे, वाचून दाखवणार काही नाही, लहान पोरगा पण सांगेल. हे भाजपच सगळं हे करतोय, बाकी काही नाही. ही सगळी खरी शिवसेना याची, Uddhav Balasaheb Thackeray.
Times of Democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.